यासाठी त्यांनी काय केलं पहा, की मला या ज्या मानसिक जखमा होतील, मला जे काही वेदना होतील त्याचा त्रास कमी व्हावं म्हणून माझ्या शरीराला त्यांनी एवढी हळद लावली, एवढी हळद लावली, कधी लग्नाच्या वेळेला इतकी हळद लावली. मी तेव्हा विचार केला की एवढी का हळद लावताय? त्यांनी मला नंतर सांगितलं की आपल्याकडे जखम झाल्यानंतर आपण त्यावर हळद लावतो बघा, जखम भरून यावी म्हणून. तर तुमच्या भविष्यकाळात होणाऱ्या पुढच्या ज्या जखमा असतील त्या जखमा जास्त चिघळू नयेत आणि त्या तुम्ही जास्त मनावर घेऊ नये म्हणून आत्ताच आम्ही तुम्हाला एवढी मोठी हळद लावून ठेवत आहोत. अशा प्रकारे त्यांनी माझ्या शरीराची आणि मनाची सुद्धा तयारी करून टाकली. आणि त्यामुळं काय, prevention is better than cure हा आमच्या घरामध्ये सगळ्यांना कळलेला, फक्त याच बाबतीमध्ये कळलेला, आरोग्याच्या बाबतीमध्ये म्हणाल तर शून्य आहे, पण या बाबतीमध्ये हे तंतोतंत त्यांनी माझ्या बाबतीत पाळलं.